yavatmal जिल्ह्याच्या एका शेतकऱ्याला एका झाडाने रात्रीतून करोडपती केलं असल्याची घटना समोर आली आहे. या घटनेवर कुणाचाच विश्वास बसणार नाही, मात्र हे सत्य आहे. या शेतकऱ्याला कोर्टाच्या आदेशाने एका झाडाचे तब्बल 1 कोटी रुपये मिळाले आहेत. yavatmal मधील या पैशाच्या झाडाची कहाणी नेमकी काय आहे, चला तर जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी आर्या राऊत आणि तुम्ही बघताय स्प्रेडइट. झालं असं की पुसद तालुक्यातील खुर्शी येथील एका शेतकऱ्याची म्हणजेच keshav shinde असं या शेतकऱ्यांचं नाव, यांच्याकडे 7 एकर वडिलोपार्जित शेती आहे. याच वडिलोपार्जित असलेल्या शेतामध्ये 100 वर्ष जुन्या झाडामुळे हे सर्व काही घडून आलं. शेतकरी keshav shinde आणि पंजाब शिंदे यांच्या शेतातून वर्धा यवतमाळ आणि पुसद नांदेड रेल्वे महामार्ग जातो. या शेतात एक जुने झाड आहे, मात्र हे झाड नेमके कशाचे आहे हे शिंदे परिवाराला माहीतच नव्हते. मात्र 2013-14 मध्ये रेल्वेचा एक सर्वे झाला. त्यावेळी कर्नाटकातील काही लोक रेल्वे मार्ग पाहण्यासाठी आले असता त्यांनी हे झाड रक्तचंदनाचे असून त्याचे मूल्य शेतकऱ्यांना समजावून सांगितले. दरम्यान रेल्वे मार्ग उभारण्यासाठी रेल्वे प्रशासनाने भूसंपादन केले, मात्र या झाडाचे मूल्य देण्यास रेल्वेकडून टाळाटाळ करण्यात येत होती. त्यामुळे या परिवाराने झाडाचे खाजगीमधून मूल्यांकन काढले असता त्याचे मूल्य तब्बल 4 कोटी 97 लाख रुपये इतके निघाले. मात्र रेल्वेने ते देण्यास टाळाटाळ केल्याने शिंदे परिवाराने नागपूर खंडपीठात याचिका दाखल केली. न्यायालयाने या झाडाच्या मूल्यांकनाच्या मोबदल्यात रेल्वे विभागाकडून 1 कोटी रुपये देण्याचे आदेश देत रेल्वे विभागाकडून 1 कोटी रुपये जमा करून घेतले. कोर्टाच्या निर्णयानंतर शेतकरी कुटुंबाला 1 कोटी रुपये मिळणार असून यातील निम्मी रक्कम शेतकरी परिवाराला मिळाली आहे. मात्र याचिकाकर्त्यांचे वकील राऊत यांनी मूल्यांकनानंतर रक्तचंदनाच्या झाडाच्या मोबदल्याची किंमत 5 कोटी रुपयेपर्यंत होऊ शकते असा दावा केला आहे. त्यामुळे पुढे जाऊन कोर्टात सुनावणी झाली तर या शेतकऱ्याला 1 कोटीच्या जागी तब्बल 5 कोटी रुपये देखील मिळू शकतात. म्हणजे शेतातील एका झाडाने त्यांना करोडपती केलं आहे. तुमच्या शेतामध्ये असं एखादं झाड आहे का? एकदा नक्की बघून घ्या. माहिती देणारा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि स्प्रेडिटला सबस्क्राईब करा.